नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण इथं छान असा चटपटीत मसाले भात करणार आहे. त्यासाठी एका कुकरमध्ये मी दोन तीन चमचे तेल आणि साधारण दोन तीन चमचे मी तूप टाकलेले आहे. ते गरम झाले की त्याच्यात खडा गरम मसाला टाकूया, म्हणजे दालचिनी, विलायची, चक्रीफूल आणि शहाजिरं मात्र नक्की टाका. आता इथं दोन मोठे कांदे उभे पातळ चिरलेले आहेत. आता मसालासुद्धा आपला परतला आहे, त्याच्यामध्ये हे कांदे टाकून घेते. आता कांदे आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचे आहेत, गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहेत. मी थोडा वेळ त्याच्यावर झाकण ठेवलं आणि कांदा आपला छान सॉफ्ट झाला आहे. आता त्याच्यात हे टोमॅटोसुद्धा टाकूया आणि टोमॅटोसुद्धा छान परतून घेऊया. ते परतून होतं तोपर्यंत आपण वाटण वाटून घेऊया. त्यासाठी मी खोबरं, मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूण आणि कढीपत्ता घेतलेला आहे. इथं पुदिना जरी घेतला तरी भाजी खूप छान लागते. त्याचं मस्त पेस्ट करून घेऊया. पेस्ट होईपर्यंत आपला कांदा टोमॅटो परतून झाले. आता ही सगळी पेस्ट याच्यामध्ये टाकूया आणि तीही छानपैकी तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. त्या अगोदर त्याच्यामध्ये एक चमचा हळद आणि एक चमचा धने पावडर टाकलेली आहे. आता हे छान मिक्स करून घ्या. त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवा, म्हणजे त्याला लगेच तेल सुटेल. गॅस बारीक ठेवा. आता आपला मसाला परतून झालेला आहे. आता भाज्या टाकूया. त्यात मी वाटाणा, बटाटा आणि क तोंडली घेतलीत आणि भिजवलेले शेंगदाणे घेतलीत. तुम्ही इथं फ्रेंच बीन्स वापरू शकता, फ्लॉवर, अजून तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही करू शकता. इथं सोयाबीन वापरलं तरी चालेल. आता भाजीला जेवढं लागतं तेवढं मी मीठ टाकलेलं आहे. पुन्हा त्याला एक मिनिटभर वाफ दिली. आता आपल्या भाज्यांनासुद्धा मिठाची छान चव येते. मग आता इथं मी गरम पाणी ओतलेलं आहे. एक ग्लास साधारण गरम पाणी ओतलेलं आहे. आता आपण ह्या भाज्याची एक शिट्टी काढूया. भाज्या छानपैकी एका शिट्टीत शिजून जातात. आता काय करायचं, हे दोन ग्लास भरून म्हणजे जवळजवळ अर्धा किलो हे तांदूळ आहे, अख्खा बासमती धुवून ठेवलं होतं, ते टाकूया. आणि आता भाताला साधारण किती पाणी लागेल त्याचा अंदाज घेऊन मी इथं साधारण दोन ग्लास पाणी ओतलेलं आहे. आणि आता भाता भात टाकले आणि पाणी टाकले म्हणून मीठ टाकलं थोडंसं अजून. त्याचबरोबर इथं दोन चमचे बिर्याणी मसाला टाकले. आता एक शिटी झाल्यानंतर पाच मिनटं गॅस बारीक करायचा, तुमचा भात एकदम रेडी होऊन जातो. पहा, मी कुकर उघडला आहे, त्याच्यामध्ये तूप टाकले. हलक्या हाताने भात परत हलवून घ्या आणि लगेच सर्व करा. याच्यावर तुम्ही कोशिंबीर करा, कांदा किंवा पापड, लोणचं कशाबरोबर सुद्धा सर्व करू शकता. मी वरतून थोडंसं तूप आणि काकडी चिरून ठेवलेली आहे. एकदम मस्त रेसिपी होऊन जाते. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.